सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं डेली ब्लॉग म्हणते मी, पण डेली ब्लॉग काय टाकण्यात येत नाही. तर काय झालं, पावसाळा सुरू झाला की मला होतो ॲलर्जीचा त्रास सुरू, सर्दी वगैरे. तर त्या सर्दीने एकदम एकदम म्हणजे आज पेकळून गेली होती. आणि दुपारी बाहेर गेले होते तर यांना फोन करून सांगितलं की माझ्या तब्येत अजिबात बरोबर नाही आहे, तुम्हाला यावं लागेल. मग आलो हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तीन ड्रीप लावायला लावल्या डॉक्टरांनी, गोळ्या औषधं वगैरे दिले आणि छान असा आराम करायला सांगितलं. पण सकाळी अंशूला सोडायला गेले तेव्हा अंशू रोज म्हणतोय मम्मी करंजी कर, करंजी कर, करंजी कर. करंजी तर विकत पण भेटतायत बाहेर, पण घरी केलेल्याचा स्वादच वेगळा. तर आज मी करंजी करते. यांनी आराम करायला सांगितलं होतं, आराम काय केला नाही. समोर साहित्य बघितलं का लक्षात येते की करायचंय करायचंय, आज पण करायचंय, उद्या पण करायचंय, तर चला आजच करते. तर कसं केलं मी तुम्हाला दाखवते करंजीचं सारण, चला बघूया. करंजीच्या सारणामध्ये खाली बारीक रवा असा थोडासा भाजून घेतला छान असा तुपामध्ये. इकडे खोबरं थोडंसं भाजून घेतले, इकडं खारीक आहे, खारीक खाली पण टाकली, ही वरती आहे खारीक खाली पण टाकली आणि छान अशी कुटली. त्याच्या खाली खसखस आहे बघा, खसखस दिसतच असेल, खसखस पण बा खूप सारी टाकली. मनुके आहे तिथे, मनुके, थोडेसे ड्रायफ्रूट, साखर वगैरे, थोडंसं कुठल्याही गोड वस्तूमध्ये थोडंसं मीठ घालावं, हे सगळं एकत्र करून घेतले. आता हे मिक्स करते, म्हणजे माझं सारण झालं कंप्लीट. सारण झालं की तुम्हाला दाखवते मी करंजी कशी बनवते. थोडंच करायचं होतं पण भरपूर झालं, का तर शनिवार रविवारी गावाकडे जायचं खूप विचार चालू असतो इकडे तिकडे. समजा लासुरण्याला गेले तर लासुरण्याला घेऊन जाता येईल, किंवा माहेरी गेले तर माहेरी घेऊन जाता येईल, जिथे प्लॅन होईल तिकडे जाऊ. म्हणलं बनवूनच घ्यावं, का तर घरी बनवलेले एकटीलाही म्हणजे मुलांना किंवा आम्हाला तिघा चौघांना संपत नाही, त्या गोष्टी तशाच पडून राहतात. तर आता हे मिक्स करून झाले, मी वरून थोडीशी हे टाकले खसखस, आणि माझ्या मागाशी लक्षातच राहिले नाही, बडीशेप टाकली यामध्ये, खूप सारी इलायची टाकली, जायफळ टाकले, त्याचा खूप सुंदर वास येतोय. सगळं मिक्स करून झाले. आता करंजी करायला घेते बघा. मी तूप मळून घेते, म्हणजे मैदा टाक मैदा घेतला आहे, मैद्यामध्ये वाटीभर तूप गरम करून टाकले बघा, वाटी टाकून ठेवली इथं. व्यवस्थित मला व्हिडिओ घेता येणार नाही तर मोबाईल पकडायला कोणी नाही आहे. मैदा मळून झालेला आता तुम्हाला दाखवते, घट्ट असा मैदा मळून घ्यायचा आहे. रात्री ना व्हिडिओ घेतला होता करंजाचं सारण वगैरे बनवताना, तर मी पुडाची करंजी बनवत होते आणि माझी ही पहिल्यांदा मी बनवलेली पुडाची करंजी बघा अशा लमकुळ्या लमकुळ्या झाल्यात का तर मी लाट्या एकदम अर्ध अर्धा किलो पिठात घेतला, पण करंजा एवढ्या खुसखुशीत झाल्या ना, त्याला खूप साऱ्या लेअर आल्यात, खूप म्हणजे खूप खूप लेअर आल्यात बघा दिसतात.
खायला अंशूला दिलेत आणि अंशू आता डब्यालाही घेऊन चाललाय, है की नाही अंशू?
बाय.
कशा झाल्या कशा झाल्या सांग की.
बेस्ट.
आहे ना? बरं बरं. तर नक्कीच तुम्ही या करंज्या ट्राय करून बघा, खायला खूप खूप म्हणजे खूप भारी लागतात. त्याला सारणही कमी लागतं, पण एक सांगते तेल खूप लागतं. करंज्याच्या लेअर बघा, अक्षरशः हातात घेतले तरी करंज्याचे हे निघतात, एवढे छान झाले ते. चला तर बघा भीमा नदीच्या पुलावर, पुलाला टेकायला थोडंसं कमी असं पाणी राहिलं, पाणी खूप भरलंय लांबपर्यंत तसंच आहे बघा. ते क्लास हे तिकडूनच.